14 तारखेला अहिल्यानगर शहरातील व्यापारी श्री किरण राका हे आपलं दैनंदिन कामकाज आटपून दुकान बंद करून साधारण 8:45 वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांना थांबवून, त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना "भाई का फोन आएगा तो बात कर लेना" असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती. त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला त्या दोन अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर अज्ञात इसमांनी त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती. व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास लावण्यास सूचित केलेले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेले CCTV footage तसेच ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे, राहणार अहिल्यानगर, या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मोहापायी हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.